हे केंद्र सरकारने जे शेतकऱ्यांच्या विरोधात धोरणं स्वीकारलेले आहे, त्याचा हा दुष्परिणाम आहे.
बरोबर. बरोबर.
आणि शेतकरी हा प्रायोरिटीवरच नाहीये केंद्र सरकारच्या.
शेतकरी विरोधी धोरण.
पण फक्त जाती धर्माच्या नावाखाली सत्ता मिळवायच्या आणि शेतकऱ्यांची पिळवणूक करायची, हेच सध्या धोरण मोदी सरकारचं आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे आता नाईलाज आहे लोकांचा.
हा ना, नुकसान जास्त होऊ राहिले शेतकऱ्यांचे त्याच्यामुळे. जो माल जवळपास 8 दिवसापूर्वी 4000 रुपयेपर्यंत जायचा, तो आज 2000 1600 रुपये.
500 रुपयाचा फरक पडला.
बरोबर, हा ना, तो 500 रुपयाचा फरक पडला. ठीक आहे, चालेल. 2026 के चालेल.
25 डिसेंबरला 2600, 5600 रुपये विकेला होता.
हा. 5600 विकला.
मार्केट तुटला असं वाटत नव्हतं.
ठीक आहे, चालेल.
घेतली पाहिजे.
बरोबर आहे. आता सगळीकडेच म्हणजे मार्केट आहे ना डाऊन झाले, कारण ते बाकीचे माल वाढले.
माल वाढला.
गव्हर्नमेंटचं लक्ष थोडंफार आलं.
हा, ते 20% चालू आहे आता. 20% जीएसटी काय लागेल ते निर्यात.
शुल्क ते कमी करायला पाहिजे.
बरोबर.
आणि महत्वाची गोष्ट अशी आहे का एकतर्फी सरकारचा निर्णय आहे, त्याच्यामुळे आता यांना कोणाची वाट पाहायची गरज नाही.
हा. हा, बरोबर आहे.
काय वाटतं?
काय निर्णय होईल तो लगेच होऊ शकतो. बरोबर.
लवकरात लवकर.
ठीक.
कांद्याचा विषय असा आहे का कांदा सरकार हलू शकतो हे त्यांनाही माहिती.
100%, 100%. चालेल, ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 18 December 2024, वार बुधवार, सकाळची वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पण 7 ते 8 लाईनी जवळपास ट्रॅक्टरच्या आहे आणि 6 ते 7 लाईनी पिकअपच्या आहे. जवळपास 13-14 लाईनींची आवक सगळे आहे. बघू सरासरी 100 किलोसाठीचा, 1 क्विंटलसाठीचा काय बाजारभाव निघतो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला पिकअप आणि ट्रॅक्टरचे दोन्ही बाजारभाव सरासरी बघायला मिळतील आणि त्यानुसार तुम्हाला एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल का मार्केट काय चालू होतं. चॅनलवरती जर मित्रांनो नवीन आहे तर सबस्क्राईब करून द्या, आपल्या शेतकरी बांधवांना शेअरसुद्धा करा. धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाल कांदा आहे मित्रांनो पिकअपमधील. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलरमध्ये. हा काय गेला काका? 2531 रुपये. कुठला कांदा आहे? कुंभारीचा कांदा आहे. 2531 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, निफाडचाच कांदा आहे कुंभारीचा. ठीक. 1900 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? दोडांब्याचा. ओके, दोडांब्याचा कांदा आहे, 1900 रुपये. काय भाव गेला काका? 2100 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मी कांद्याची. कुठला आहे काका कांदा? चांदवडचा कांदा आहे, 2100 रुपये. ठीक. काय गेला भाऊ? हा 1900 रुपये जाईल. कांदा बघू शकता, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, रेड कलर मध्ये. का कुठला आहे दादा कांदा? पिंपळनेर, तालुका साक्री. ओके. काय भाव गेला दादा हा? हा 2000 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज आहे. कुठला दादा कांदा? शेडवेल. ओके.
काय भाव गेला? 1700. कुठला कांदा आहे?
हा, गंगापूरचा.
गंगापूर. ओके, गंगापूरचा कांदा आहे, 1700 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका? का हो दादा, काय गेला?
2152.
2152 रुपये. कुठला कांदा आहे? हा पण मीडियम क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता. काय भाव गेला दादा? काय गेला? रेड कलर मध्ये मित्रांनो. काय भाव गेला काका? 2400. कुठला आहे कांदा? साळसाण्याचा. ठीक आहे, 2400 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे. रेड कलर मध्येच मित्रांनो कांदा बघू शकता. काय गेला दादा आज? 2311. 2311 रुपये जाईल. कुठला दादा कांदा? 3080 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 45-50 प्लस आहे. कुठला आहे काका कांदा? साळसाण्याचा. ठीक आहे, साळसाण्याचा कांदा आहे. ओळख कोणता आहे सांगता येईल का? घरगुती. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय बघाल दादा? 2200 रुपये. कुठला आहे कांदा? तांगडीचा कांदा आहे. ठीक आहे, 2200 रुपये, 2200. का?
2214.
हा 2214 रुपये जाईल. मीडियम साईज मध्येच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा? तांगडीचा. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय गेली दादा गोल्टी? 1500. 1500 रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी? तांगडी. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, 50 प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला काका?
2200.
2200 रुपये. 2200 जाईल कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा?
मागे मागे तुम्ही.
हा, मागितून घेऊ. 2490 आहे मित्रांनो, 2490 जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 45-50 साईज आहे. ठीक आहे, 2490 रुपये. कुठला कांदा काका?
हा, विसापूर तालुका.
विसापूरचा. ओके, चालेल चालेल. ओळख कोणता आहे सांगता येईल का?
पुढे यायचंय ना, पण कोणत्या येलोरा टाकेल तिकडून पाणी.
म्हणजे येलोराचा आहे ना? ठीक. काय गेला दादा आज?
2026 रुपये.
2026. कुठला आहे कांदा आपला?
शेलूपुरीचा हा कांदा 25 डिसेंबरला 2600-5600 रुपये विकेला होता.
ओके, चालेल. हा, 5600 विकला.
तेवढं मार्केट तुटला असं वाटत नव्हतं.
ठीक आहे, चालेल सर.
दखल घेतली पाहिजे.
बरोबर आहे. आता सगळीकडेच म्हणजे मार्केट आहे ना डाऊन झाले, कारण ते बाकीचे माल वाढले.
हो ना, माल वाढला झालं, पण मग गव्हर्नमेंटचं लक्ष थोडंफार आलं पाहिजे.
हा, ते 20% चालू आहे आता. 20% GST काय लागेल ते निर्यात.
हो ना, 20% निर्यात शुल्क ते कमी करायला पाहिजे.
हा, बरोबर.
आणि महत्वाची गोष्ट अशी आहे का एकतर्फी सरकारचा निर्णय, त्याच्यामुळे आता यांना कोणाची वाट पाहायची गरज नाही.
हा हा, बरोबर आहे.
काय वाटतं,
काय निर्णय होईल तो लगेच होऊ शकतो. बरोबर, ठीक.
लवकरात लवकर. नाही तर कांद्याचा विषय असा आहे का कांदा सरकार हलू शकतो हे त्यांनाही माहिती.
100%, 100%. चालेल, ओके.
हा काय गेला दादा?
2700 रुपये होती कालची, 2700 झाली होती.
आणि आज काय गेली?
आज 1951 रुपये.
म्हणजे जवळपास 700 रुपयाचा फरक पडला.
मार्केट कडकलं एकदम, टाईट झालं मार्केट काही.
हा हा ना, ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक
मग सरकार पाच पडले पाहिजे या विषयावर. फक्त मतदान कांदे वाढले वाढले नंतर गेले मला पडले, आता
बरोबर आहे. भाव मतदान म्हणजे सरकार स्थापन झालं, इकडे भाव पडले, असं झालं, काय झालं?
भाव पडले. मग आता हे 5 वर्ष उतरू देणार नाही. आता 5 वर्ष शेतकरी मुंडी करून टाकली.
हा ना, बरोबर, ठीक आहे, चालेल. कुठला आहे दादा कांदा आपला?
आपलं आडगाव रेपाच कांदा आहे.
ओके, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1650 रुपये जाईल. कुठला कांदा दादा? मालसाण्याचा. ओके, चालेल, चला. हा 2000 रुपये जाईल, 45 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? मालसाण्याचाच. ओके, काय बघायला हा? काय गेला? 2300 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
या पावती पाहून घ्या, मा फोटो काढून घ्या.
ठीक आहे. कुठला कांदा आहे दादा?
विसापूर.
विसापूरचा. ओके, अजून किती कांदे? किती अजून?
भरपूर आहे, दोन चार गाड्या.
भरपूर कांदे. ओके, चालेल, चला, धन्यवाद. काय गेला दादा कांदा? काय बघा?
2000.
2000 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे, ड्राय माल. कुठला दादा कांदा?
1400 गेली हो, 1390 रुपये गेली.
1390 रुपये जाईल गुलटी. कुठली गुलटी दादा?
असर खेळाचे
आज सर खेडे. ओके, कांदे संपले काय अजून? ओके, चालेल. ओके, धन्यवाद. गुलटी काय गेली दादा? हा, 800 रुपये जाईल मित्रांनो गुलटी. थोडं कलर डाऊन मध्ये गोल्टीचा कलर बघू शकता. कुठली दादा गोल्टी?
2025.
2025 रुपये जाईल. कुठला आहे दादा कांदा? तांगडीचा कांदा आहे, 2025 रुपये. काल काय गेले होते?
काल 2200 रुपये.
काल 2200 झाले. ठीक आहे, बोला ना.
होती ना.
काय आजचं काय?
आजचं काय काय परिस्थिती आहे आजची?
काल तर 23 गेले, 2390, आज डायरेक्ट 2000.
काल 2390 गेले, आज किती गेले?
आज 2000, 500 रुपये मार्केट आज उतर.
दोन. अरे बाप, बरोबर. दररोज जवळपास 100 200 100 200 डाऊन.
हो, 100 200 300 रुपये ना.
बरोबर. कालचं ना आजचं लय फरक पडला.
माल तोच, माल काही सांगितलं.
कुठला आहे माल आपला? ओके, चालेल, चला. याच्यावरती आता काहीतरी व्हायला पाहिजे असं वाटतं नाही का?
100% सरकारने याच्यावर काहीतरी निर्यात बंदी 20% शुल्क आहे तो कमी करायला पाहिजे.
8 दिवसात जवळपास, बरोबर, 8 दिवसात 2000चं मार्केट तुटलं बा जवळपास.
एक्सपोर्ट खुल्ला व्हायला पाहिजे. अहो 4-4.5 हजार रुपये विकायचे, आज काय विकू राहिले?
मग तेच ना, 2000 रुपये, 2 ते 2,500 रुपये मार्केट.
2 ते 2.5 हजार रुपये मार्केट तुटलं.
ठीक आहे, चालेल, चला. दादा हा पण 2060च जाईल मित्रांनो.
2060.
सुपर क्वालिटीमध्ये रेड कलर मध्येच कांदा आहे, 2060 रुपये. कुठला कांदा? कातरणी चौक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये सुपर ड्राय माल एकदम, 45 प्लस साईज आहे. काय बघायला काका?
2552.
2552 रुपये. कुठला कांदा आहे?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे, 2552 रुपये. ठीक आहे का? ओके. काय गेला दादा?
हा 2525 रुपये जायले. मीडियम साईज मध्येच कांदा, ड्राय माल आहे पूर्णपणे. कुठला, कातरणीच का? ओके. काय बघायला दादा? हा 2800 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे पूर्णपणे, 45-50 साईज आहे. कुठला दादा कांदा? तळेगाव. ओके. काय बघेल दादा? किती? 2860 रुपये जायले. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, 45-50 साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? विखरणी. ओके, चालेल चला. हा 2100 रुपये जायले मित्रांनो. सुपर रेड कलर मध्ये कांदा, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? कातरणीचा. काय बघायला काका?
हा गेला 1850 रुपये.
1850 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. कुठला कांदा आहे काका? कातरणी. ओके दादा, आज 2671 रुपये जायले मित्रांनो. कातरणी ना? ठीक, 2671 रुपये. बघायला काका? हा 1700 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा? कुठला आहे कांदा? कानमंडळाचं. ओके. काय बघायला? काय गेला? 2350 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, साईज मध्ये कांदा 40-45 साईज आहे. कुठला आहे काका कांदा? कुठला आहे? कुठला कांदा आहे? उर्दूळचा. ओके. 2060 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? परसूल, चांदवड. ओके. हा काय भाव गेला दादा? 1992 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला कांदा आहे दादा? हा गन्नूरचा. ओके. 1992 रुपये जाईल. कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय भाव गेला दादा हे? काय गेले? हा 1500 रुपये जाईल मित्रांनो कांदा. कुठला कांदा आहे दादा? शिंदवड. ओके. काय भाव गेला? 1700 रुपये जाईल. कुठला कांदा आहे काका? हा रामेश्वर. ठीक. 1500. कुठला कांदा? शिरोड्याचा 1500 रुपये जाईल. ठीक. 600 रुपये जाईल गुलटी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गुलटीची. कुठली काका गुलटी? शिरोडे. काय बघायला दादा?
1700.
1701 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा आहे दादा? पिंपळत. काय गेला काका? 1800 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे कांदा? खेलदरीचा. ओके. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, चोपडा कांदा आहे, ड्राय माल आहे. काय गेला काका? 2400 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? खेलदरी. मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो, कलर मध्ये, रेड कलर मध्ये. काय भाव गेला काका? 1800 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? नांदूर. उलटी काय गेली दादा ही?
1250 रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी दादा? तांगडीची. ओके. काही गोल्टी 952. कुठली गोल्टी? मतेवाडीची गोल्टी 952 रुपये जाईल मित्रांनो. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज बघू शकता, 45 प्लस कांदा आहे. रेड कलर मध्ये ड्राय माल. काय भाव गेला काका? 2222 रुपये जाईल. ठीक आहे, 2222 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 2222. कुठला आहे काका कांदा? हा पण रेड कलर मध्ये मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, 45 प्लस आहे कांदा हा पण. काय गेला दादा?
2715.
2715. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे, 2715 रुपये. 1822 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्येच हा आपण. ठीक आहे, मीडियम साईज कांदा आहे.
तो 1780.
हा 1780 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कलर बघू शकता कांद्याचा. कुठला कांदा? गुराळे. ओके. खाद आहे मित्रांनो, बघू शकता खाद. काय गेली दादा ही खाद? खाद काय बघली?
426.
426. काला काका हा?
1875.
1875 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये 40-45 प्लस आहे. ठीक. कुठला आहे कांदा काका?
खडक
1000 रुपये जाईल मित्रांनो. गोल्टी. कुठली गोल्टी काका? जोपूळ चांदवड. ठीक. हा 1600 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा हलका माल आहे. ठीक. काय गेला? 1601 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? चांदवड.
रानवट.
रानवड. ओके, रानवडचा कांदा आहे 1600.
21 जाऊ राहिली आता तुम्ही.
हाच कांदा होता का?
हा हा हा, पिकअप मध्ये.
पिकअप मध्ये होता का? 2100 किती गेला होता?
14.
2114. आणि ट्रॅक्टर मध्ये गेला 1601 रुपये. 500 रुपयाचा फरक पडला बा अर्धा एक तासामध्ये.
हा.
ठीक आहे, चालेल.
अर्धा तासात.
ठीक आहे, चालेल चालेल.
चॅनल आहे का?
हो, बरोबर
हे केंद्र सरकारने जे शेतकऱ्यांच्या विरोधात धोरणं स्वीकारलेले त्याचा हा दुष्परिणाम आहे आणि शेतकरी हा प्रायोरिटीवरच नाहीये केंद्र सरकारच्या.
बरोबर बरोबर
पूर्णपणे शेतकरी विरोधी धोरण आहे.
पण फक्त जाती धर्माच्या नावाखाली सत्ता मिळवायच्या आणि शेतकऱ्यांची पिळवणूक करायची हेच सध्या धोरण मोदी सरकारचं आहे.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे आता नाईलाज आहे लोकांचा.
हा ना, नुकसान जास्त होऊ राहिले शेतकऱ्यांचे त्याच्यामुळे. जो माल जवळपास 8 दिवसापूर्वी 4000 रुपयेपर्यंत जायचा तो आज 2000 1600 रुपये.
500 रुपयाचा फरक पडला.
बरोबर. हा ना, तो 500 रुपयाचा फरक पडला. ठीक आहे, चालेल. 2026 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा काका? कान मंडळाचा. ओके. हा 1921 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, 45 प्लस साईज आहे. कुठला कांदा काका?
कानमंडळ.
कान मंडळाचा. 2321 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये हा आपण 40-45 मध्ये. काल किती गेला होता?
2670.
आज काय गेला?
2321.
300 रुपयाचा फरक पडला जवळपास, 300 325. कुठला कांदा?
कानमंडळ.
काय गेला दादा? काय गेला? 1450 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? वाडाळी भोईचा. ओके.
काय भाव गेला? आज सकाळी आले काय? मीडियम साईजमध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, चोपडा आहे. 1221 रुपये, 2121. ठीक. मीडियम साईजमध्ये मित्रांनो. काय भाव दादा गेली गुलटी? 1251 रुपये जाईल गुलटी. कुठली गुलटी? चिंचखेडची. ओके.
काय गेला?
मीडियम साईजमध्ये मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, 1300 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? वावीचा. ओके. काल 700.
शेतकरी आम्ही काही नाही का?
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, एवढा सुपर माल आहे मोठ्या साईजमध्ये. काय भाव गेला?
मी व्यापाऱ्याचं काम करतो आणि शेतकऱ्याचं करतो. आम्ही काही नाहीये का?
जाऊ द्या.
काय अहो, शेतकरी घालून घेतलं शेतकऱ्याने.
हा 2300 रुपये गेला का आज? ठीक, ओके. काय गेला दादा हा? 1825 रुपये जाईल मित्रांनो. सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? वावीचा. ओके, चालेल चालेल.
2665.
हा 2665 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर, ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा?
उर्दूळ.
2672. उर्दूळचा आहे का? ठीक. काका, हा 1500 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा आहे काका? मागचा काय भाव गेला होता याच्या आधी? का 3300 गेला आणि आज 1500, मग जवळपास 1700-1800 रुपयाचा फरक पडला भाऊ. कधी आणला होता तो कांदा?
तो ह्या शनिवारी 15 दिवस होते.
15 दिवस होतील, म्हणजे जवळपास 2-1 हजारापर्यंत मार्केट डाऊन आहे आता 8 दिवसात, 8 ते 10 दिवसामध्ये. ठीक आहे, चालेल चालेल. कुठला आहे कांदा आपला? गोल्टी काय गेली दादा ही?
721 रुपये.
गोल्टी 731 रुपये जाईल. कुठली गोल्टी? खडक ओझरची गोल्टी. ठीक. कांदे विकले काय अजून?
कांद्यावर.
ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. काय गेला दादा?
1500.
1500 रुपये. कुठला कांदा आहे?
वडनेर.
वडनेरचा कांदा. ओके. गोल्टी 700 रुपये जाईल मित्रांनो. कुठली गोल्टी? दोन गावांची. ओके. हा 2500 जाईल मित्रांनो. सुपर रेड कलर मध्ये कांद्याची साईज बघू शकता. कुठला कांदा आहे दादा? निळखेड. ओके. तालुका चांदवड ना? येवला. ओके. काय गेला दादा? हा 2200 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? खडक ओझर. ठीक. काय भाव गेला दादा? मीडियम साईज आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. 1700 रुपये. कुठला आहे कांदा? भाटगाव. ओके, चालेल सर. तर मित्रांनो, कांद्याची सुपर रेड कलर मध्ये आपण ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटीमध्ये 45-50ची साईज आहे. कुठला आहे दादा कांदा?
बोयगाव जाईल.
भोयगाव. काय भाव गेला आज?
2126.
2126 रुपये जाईल. आधी काय जायचं याच्या आधी?
याच्या आधी 4000 रुपये जाईल.
4000 रुपये. कधी आणला होता कांदा?
त्याला आता ना.
4-5 8 दिवस.
8 दिवस झाले असतील.
8 एक दिवस झाले.
हो.
ठीक आहे. अजून किती कांदे आहे का संपले आता?
आहे ना, आज आहे, पण मग काही उपयोग नाही आता.
ओके, चालेल चालेल. ठीक.
झाले.
हा काय गेला काका?
1500 रुपये गेला.
हा 1500 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे. कुठला कांदा आहे काका?
हा, बोयगावचाच माल.
भोयगावचाच आहे. आणि आधी याच्या आधी काय भाव जायचा?
याच्या आधी जातो 3600 रुपये.
आणि आज 1500.
आज 1500 रुपये गेला.
ठीक आहे, लय फरक पडला हो.
आणि मग आता काय मार्केटच आहे.
भरपूर फरक पडला. ठीक आहे, चालेल. अजून कांदे आहे का संपले आता?
काय नाही, आज संपल्या जमा आता काही नाही.
ओके.
शेवट आहे आणि पहिला आणि शेवट आहे.
हा ना, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
शेवणकडे जाईल. हा गेला ना 1400.
हा 1400 रुपये जाईल मित्रांनो. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा. ओके.
त्याला 2001.
2001 रुपये जाईल. कुठला कांदा हा? खेलदरी. ओके. मीडियम साईज मित्रांनो, चोपडा कांदा आहे, सुपर ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता. काय गेला आता का? 2400. कुठला आहे कांदा? तांगडीचा. ओके, 2400 जाईल, 2400 रुपये. हा काय गेला दादा? 1900 रुपये. कुठला आहे कांदा? ठीक. बोला, गाव कोणतं आपलं?
हा सर,
आसरखेड्याचं. अजून किती कांदे आहे का संपले आता?
कांदे अजून भरपूर आहे, पण मार्केट पडलं.
मार्केट पडलं. ओके, चालेल सर. हा काय बघायला, काय बघायला?
हा 1651 गेला.
1651 रुपये जायले. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
कुंभारीचा आहे.
कुंभारीचा. ठीक आहे. अजून चालू आहे कांदे आपले?
हा मग भरपूर आहे अजून.
ठीक. या भाव काल काय गेला होता काल?
मंगेश या. काल 2100 जाईल.
काल 2100 गेला, आज 1600 गेला.
हा नाही, तोच माल नाही, हा दुसरा आहे हा.
ठीक आहे. दुसरा आहे. ठीक आहे, मालात बदल. ओके, चालेल.
थोडा 1% बदल आहे फक्त.
ठीक आहे. पण मग तरी आज कालच्या पेक्षा पण आज थोडंफार कमी झालंच मार्केट, 100-200 रुपये.
म्हणजे बांधाला बांध आहे कमी. आमच्या नुसार झालं कमी.
ठीक. 1300 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, रेड कलर मध्ये ड्राय आहे. कुठली गोल्टी? ओके. काय बघायला?
1500 रुपये.
1500 रुपये जाईल मित्रांनो. ताजा आहे का माल?
ताजा आहे, ताजा.
ठीक. कुठला माल आहे?
कडक जा.
खडक जाम. ओके, चालेल चालेल. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकदम चोपडा माल आहे. 45च्या आसपास साईज आहे. कुठे गेले शेतकरी? काका काय भाव गेला? 2690 रुपये जाईल. Super quality. कुठला आहे काका कांदा?
2690 मत्तेवाडी.
मतेवाडी. ओके, मतेवाडीचा कांदा आहे, 2690 रुपये जाईल. ठीक. काय भाव गेले?
2130.
2130 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. कुठला आहे? कुठला आहे कांदा?
माळसाखरे.
माळसाकुराच. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर आहे. 50 प्लस साईज आहे, 50 mm प्लस. कोलका कांदा आहे, रेड, सुपर रेड कलर मध्ये. काय गेला?
2551.
2551 रुपये. कुठला आहे कांदा?
सरस्वती.
मीडियम क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. साईज बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय गेला काका? काय गेला आज?
2160 रुपये जायले. मागचा काय भाव गेला होता काका? मागचा काय गेला मागचा?
मागचा लय भाव गेला होता, 4200.
42. किती दिवस झाले तरी साधारणतः?
मागच्या आठवड्यात.
हा ना, 8 दिवसात निम्म्याला निम्म्याला टेकलं भाव. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. मार्केटची परिस्थिती बघता जवळपास 1500 रुपयेपासून मिनिमम ॲव्हरेज कांदा आहे जो 1500-1400 रुपयेपासून तर 2000, 2200, 2300 रुपयेपर्यंत सरासरी चालू दिसले आपल्याला. हायेस्ट क्वालिटीचे माल आहे जे, ते क्वालिटीनुसार मित्रांनो 3000पर्यंत हायेस्ट बघायला मिळाले सुपर क्वालिटीचे. आणि ट्रॅक्टरमध्ये पण सरासरी मित्रांनो 2000, 1800, 1700, 1600 रुपयेपासून चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.